नमस्कार. सारं काही तिच्यासाठी या मालिकेत आता ओवीचा पुन्हा लंडनला परतण्यासाठी सुरू असलेला संघर्ष बघायला मिळणार आहे. लंडनमधून कोकणात आलेली ओवी इथल्या संस्कृतीशी आणि राहणीमानाशी जुळवून घेताना प्रचंड त्रासली आहे. तिला कोकणातून पुन्हा लंडनला जायचे आहे. मात्र उमाने संध्याला तिच्या मुलीला आयुष्यभर सांभाळण्याचं वचन दिलं आहे. त्यामुळे संध्याला दिलेलं वचन पाळण्यासाठी आता उमा ओवीला थांबवून घेण्याचा प्रयत्न करत होती. मात्र आता ओवी मावशीला चुना लावून गावातून पळ काढण्याचा प्रयत्न करणार आहे. ओवी ही संध्याची मुलगी असून ती लंडनमध्ये लहानची मोठी झाली आहे. मात्र आता संध्या हिचा मृत्यू झाल्याने तिच्या मुलीची म्हणजेच ओवीची जबाबदारी आता उमावर येऊन पडली आहे. उमा तिला आपल्यासोबत भारतात घेऊन आली आहे. उमाने तिला आपल्यासोबत कोकणातील घरी ठेवण्याचा निर्णय घेतला. आईविना पोरकी झालेल्या ओवीला अजून या जगाची फारशी समज नाही. तिचं शिक्षण देखील बाकी आहे आणि यामुळेच आता तिची सगळी जबाबदारी उमाने आपल्या हाती घेतली आहे. परंतु उमाचं हे वागणं आता ओवीला आवडलेलं नाही. परदेशात लहानची मोठी झालेली ओवी हिला कोकणातील वातावरण फारसे रुचलेले नाही. आता सगळ्यांच्या नजरा चुकवून ओवी लंडनला पळून जाण्याचा प्रयत्न करणार आहे. ओवीला पळून जाताना पाहून उमा गणपतीची पूजा सोडून तिच्या मागे जाणार आहे. यामुळे ओवीला अडवण्यासाठी आता उमाला खोतांना दिलेलं वचन मोडावं लागणार आहे. आता मालिकेत हा नवा ट्रॅक लवकरच पाहायला मिळणार आहे.